अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट बुलढाणा संस्थेतर्फे दिल्लीत करण्यात आली मागणी. अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट बुलढाणातर्फे बलात्कार पीडितांना जलद न्याय मिळवून देण्यासाठी जास्तीत जास्त फास्ट ट्रॅक न्यायालय सुरू करण्याची मागणी केली आहे. दिल्ली येथे आयोजित केलेल्या तीन दिवसीय कार्यशाळेत इंडिया चाइल्ड प्रोटेक्शनच्या अहवालाचे अनावरण करण्यात आले. त्या पार्श्वभूमीवर अस्मिता संस्थेने मागणी केली आहे. या कार्यशाळेत बाल अधिकार कार्यकर्ते आणि चाइल्ड मॅरेज फ्री इंडियाचे संस्थापक भुवन रिभू म्हणाले, बलात्कार आणि बाल लैंगिक अत्याचार प्रकरणांमध्ये भारत दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या न्यायाच्या मुद्द्यांकडे वाटचाल करीत आहे. हेच ते निर्णायक क्षण आहेत जेव्हा आपल्याला आपल्या महिला आणि मुलांच्या सुरक्षिततेसाठी गुंतवणूक करावी लागेल. प्रलंबित सर्व प्रकरणे तीन वर्षात मिटवण्यासाठी एक हजार नवीन फास्ट ट्रॅक कोर्ट निर्माण करणे आवश्यक आहे. हे फक्त पीडितांना न्यायच देणार नाही, तर समाजात कायदेशीर प्रतिबंधक उपायांचा प्रसार करून पुनर्वसन आणि भरपाई देखील प्रदान करेल. चाइल्ड मॅरेज फ्री इंडिया ही दोनशे एन जी ओ आणि चारशे पेक्षा अधिक जिल्ह्यांमधील बालविवाह विरोधातील राष्ट्रीय मोहीम आहे आणि इंडिया चाइल्ड प्रोटेक्शन आणि अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट संस्था बुलढाणा जिल्ह्याचे भागीदार आहेत. अहवालात देशातील प्रलंबित बलात्कार आणि पोक्सो प्रकरणे सोडविण्यासाठी हजार अधिक फास्ट ट्रॅक कोर्ट स्थापन करण्याची शिफारस केली आहे. सदर अहवाल आणि त्यांचे निष्कर्ष दाखवत अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट संस्थेचे अध्यक्ष संगीताजी गायकवाड यांनी अहवालात म्हटले आहे की पीडित आणि त्यांच्या कुटुंबियांना शांत राहण्याऐवजी न्याय मिळवून देण्याचे काम आम्ही अथकपणे करीत आहोत. पण कडवे सत्य असे आहे की त्यांची न्यायासाठीची ही चाचणी कधीकधी अपराधापेक्षा जास्त कालावधीची ठरते. हा अहवाल स्पष्टपणे दर्शवितो की अधिक फास्ट ट्रॅक न्यायालयाद्वारे आपल्या मुलांना आणि त्यांच्या कुटुंबियांना लवकर न्याय मिळेल. आम्ही सरकारला आमच्या राज्यासाठी निर्दिष्ट सर्व फास्ट ट्रॅक कोर्ट कार्यान्वित करण्याचे आणि नवीन न्यायालय स्थापन करण्याचे आवाहन करतो. न्याय उशिरा मिळणे म्हणजे न्याय न मिळणे आणि या प्रतीक्षेची साखळी संपलीच पाहिजे. Prime Media twenty four साठी गोपाळ ढगे, नांदुरा, बुलढाणा.